मग नाही प्यायचं तसं त्यांना कोणाच्या आवडत. तर इथं आता आमच्या सुरेखा ताईंना लय थकून आले गावातून, जसं नांगर ओढून आले. इथं मम्मीने चहा बनवला आहे.
काम करून आले.
काय काम केलं गावात जाऊन?
उड्या मारल्या.
किती?
एकशे वीस.
<laughs> तर इथे मम्मी मी ना पोरं सांभाळायला बसलोय.
बाई दोन चार पोरे आमच्याजवळ.
इथं <laughs> शिव, भार्गव आणि वीरा आहे आणि देवांश त्याच्या मम्मी बरोबर गेलाय दुकानामध्ये ब आणि अश्विनी दीदी आणि सुरेखा ताई ना स्वयंपाक करताय आणि आम्ही बसलोय मस्त मजेत.
स्वयंपाक बनवते.
आणि शिवचे पप्पा काम करताय वरती. झाले वाटतं पप्पा सुट्टी झाली का रे?
हा.
ते माती नको फेकू ना, लागते.
हा, मग दादा काय करता येतं सांग.
तर इकडे ना मम्मी आता गेली घरामध्ये आणि ताईने आणि माईने भाकरी केल्या, त्यावर आम्ही मुलं सांभाळत होतो.
हा,
आता मम्मी गेली ते घरात आणि आता इथं तर ना आज आम्ही मासे बनवणार आहे Sapnaसाठी स्पेशल, पण Sapna गेली गावात.
मम्मीची ड्युटी मला दिली सध्या.
आणि इथं आहे ना मासे ना हे करून ठेवलंय कोटिंग. या पातीलाच बनवायचे कारण फॅमिलीच लय मोठी आहे. या मॅडम क्या लेके आए, क्या क्या लेके आए दुकान से? बाप रे, दुसरी प्यासी.
सॉरी.
सॉरी म्हणतोय. ए शिव शिव दादा तू सॉरी म्हणतोय.
सॉरी.
It's okay म्हण त्याला, म्हण ओके म्हण, it's okay.
अरे सॉरी शिवांश.
पप्पी दे शिव दादाला, पप्पी दे ना मग.
सॉरी. अरे सॉरी.
सॉरी म्हणतोय.
अरे मम्मा तर मम्मा नाही ऐकत आहे.
ऐका लेकडून काय काल काय काल
शिवांश सॉरी. शिवांश, माझ्या भूताचे झोप आहे.
झाली बघितलं
काय तू भूत बाबा आहे का?
भूताची.
किती डेंजर लात आहे बघितलं.
घरातलं मोठं भूत आलंय.
मारशील बाई.
झाशीची राणी, ए झाशीची राणी, झाशीची राणी.
लक्ष्मीबाई.
हे द्या दे ना ती छोटी दीदी ना दे दे आमच्या आमच्या
भूत्या बाबा आहे तुझ्यात. ती बघ झाशीची राणी बघ.
दिला आता दिला.
ते तेरी गेले ना तलवार ले तलवार.
झालं आता दे. मला अचानक दिसली तिथं ती दिसली म्हणलं अनिमेशनची काय.
नाही नाही, पिल्ल्याची जागा पाहिली का फिक्स आहे.
हे भूत घुसलं वीरा, भूत घुसलं आपल्या घरात.
गाडी आलंच नाही. ए ब्लँकेट देवांशच आहे ना डबल
वीरा
हा,
आणलं.
देवांचाच आहे मग त्यांनीच आणून त्या बाई तिकडे एक पडलंय.
त्याने आणलं ना, आले आले अनुष्काचा फुगा.
अय्यो तीन तीन ब्लँकेट घेऊन आले बाई.
ती लपून ठेवायची, काल माझ्या डोक्यात मारणार होता. इकडं आता आमची वीरा उठली आहे. इथे माझी वीरा उठली. Happy birthday Veera, happy birthday, happy
Birthday girl, birthday girl. Thank you मावशी.
नको बाहेर नको, इकडे मम्मी मारेल तुला.
birthday, happy happy birthday.
Thank you thank you.
इकडं चाललंय, इथं चहा प्यायचं काम.
अरे एक बर्फ काढायचंय मला.
बर.
याने बर्फाने लय वैताग दिला बार, रात्री अंगावर फेकून द्यायचा. बाबा हो, बॅट कुठून सापडली, पायाला लागन ती, लय डेंजर आहे.
पायाला हाणीन रे ते.
देतो
सागाची बॅट लय घाण लागते गुडगावला.
दुपत्या लय भयानक दुपत्या.
दीदी आपली दीदीच्या बर्थडे आज, दीदीच्या birthday आज. तो लगेच धावूनच तयार राहतो.
दोघांच्या अंगाने येते बर का.
मला या दोघांना पहिला शिवांश आणि देवांशच आठवतो बाई, मरणाचे भांडण एवढंच आहे का माईचे माय भांडण नाही होत, दीदीचे माय डायरेक्ट भांडण झोपायचे पोरांवर.
या बाई, या दोघां उठला चिवडू, चिवडू उठले माझे चिवडू उठले. चला उठा, चहा दूध पिऊ चला.
हा
मुंग्या आणि मुंग्या आणि मस्त येत होते चावायला.
हा का मुंग्यांच्या वाढदिवस
इकडं पाहिजे आणू दीदीला झोपून द्याय ना. इकडं पाहिजे बार्ग हात काढ म्हणतो मला, हात काढू त्याच्यावरून हात काढू. अच्छा अच्छा इथं लाग आहे बर. birthday गर्ल आली, ए ए ए birthday गर्ल आली.
उठून बस, उठून बस, उठून बस.
happy birthday म्हण
ए भार्गव,
Happy birthday.
तिला, happy birthday म्हणलं का?
Bhargava, Bhargava शिकेले ना mummy, Bhargava घे ग इकडं.
happy birthday म्हण तिला. Happy birthday Veera, happy birthday.
अं, काय तुमच्या स्कूलचं नाव काय सांग. बस खाली.
Ethiopian kitchen.
इथपेची
Ethiopian kitchen.
Kid zone, Ethiopian kid zone.
हा.
खाली बस, खाली खाली बस ना.
हँड कुठे आहे तुझे?
काय शिकवते तू? तुम्हाला कोण आहे, मॅडम आहे का सर आहे?
मॅडम.
मॅडम आहे. काय नाव आहे मॅडमचं?
हा.
मॅडमचं काय नाव आहे?
सुनीता.
सुनीता. तिला काय म्हणतो तू? ए सुनीता काय म्हणतो?
सुनीता म्हणता पण मला अभ्यास करता नाही येत त्या लाईनचे.
ते मॅडमला का? सुनीताला अभ्यास नाही येत का?
मला नाही.
तुला येत नाही का?
अरे ते लाईनीच्या लाईनीचे बुक नाही येत मला.
नाही का? मग कशा?
उठ लवकर, ते बाहेर आवरायचं, स्वयंपाक करायचं, बस.
मंडप
स्वयंपाक करायचा आहे तुला.
उठ
मंडप मंडप बांधला.
वय लवकर, तुझ्या बहिणीचा वाढदिवस वय.
बाहेर मंडप बांधला तुला माहिती का?
तिचा आज निकाल आहे ना, तुझा निकाल आहे ना.
ए
Birthday गर्लचे पापा, काय तयारी झाली का नाही अजून?
तयारी आधी पापाची होणार, नंतर पुरीची होणार.
नियोजन काय आहे?
नियोजन काय, खाणं पिणं
मेवण्यांसाठी गुलाबजाम आहे, जास्त भुकाड मेवण्यांसाठी खाणाऱ्या त्यांना पुरी भाजी पण आहे.
आणि आणि
अरे मी तर
आणि त्याच्या बाहेर आजच खाणाऱ्याला नाही ना व्हेज
आणि
ना
पुलाव केलेला आहे
आणि तुमच्या साडू लोकांना
त्यांना.
वेगळं आहे तिकडे आहे का?
बाहेर आहे आपण, आम्ही बाहेर आहे, आम्ही हॉटेलला आहे चौघ.
केला केलं केलं.
गुलाबजामुन खायचंय.
त्याला गुलाबजामुन खायचं आहे.
हे खास आहे ना मेवण्यासाठी का हो?
का तिला आनंद लांब पोरं जवळ आले.
गाडीतच आहे.
हा कुठे
पापा गाडीतच आहे.
आहे? पप्पा तिकडे गेले फिरायला.
पाय पाय
हम्म तर आता आम्ही चाललोय गावात वीरासाठी गिफ्ट घ्यायला. तर ऑनलाईन मागवलं ते काय चांगलं नाही, <laughs> आता ते फेल गेलंय. आता डायरेक्ट दुकानातूनच घेऊन येतो. तर इकडं नेमकी आज आजच वीराचा birthday चाललंय.
गिफ्ट घेणे पाहिजे तू काय रे काय ना?
नाही नाही घ्यावा लागन.
हा एवढंच गिफ्ट घेणार.
मी पोलीस गाडी घेणार.
पोलीस गाडी घेणार आहे का तू? त्याच्या डोक्यातच बसला आता. आपण घेऊ हा तुझ्या birthday ला सायकल घेऊ आपण तुझ्या birthday ला.
नाही.
मग गाडीच. इकडं तोंड पाहा ना, एक्सप्रेशन पाहा ना.
बरं, आपण पुण्याला गेलो घेऊ. हा, आपल्याला पुण्यात
आपण तिकडे घेऊ हा. इकडं आपल्या क नेता नेणार ना आपल्याला, तिकडे घेऊ आपण.
मी फार पहिले संगमनेरला होलसेल करत होतो, फार पहिले.
पुण्याला गेलो का घेऊ आपण हा.
नाही.
ही आणि ईद आला का ही खेळायची मग.
हा वीरा बरोबर खेळ तू.
आता तू आहे ना दो- दोन तीन दिवस हीच खेळ बर का, मग पुण्याला गेला परत घ्यावं बरं का तुला ब्लॅक कलरची घ्यायची.
आपण तिकडं ब्लॅक कलर घेणार, ब्लॅक.
ईद आली की ही रेड कलरची.
<laughs> बापाचा परा येतो, पप्पाचा परा.
हा मला चाल.
पप्पाला सोडायचाच नाही.
आपण दुसरी घेऊ. हा, ऑनलाईन ऑर्डर करू आपण.
आपल्या ब्लॅक कलर घ्यायची यार, ब्लॅक. इथं ब्लॅक कलर ना ते चार्जिंग होत नव्हती.
त्याला रिमोट पण आहे ना?
हा
हा, हे काय रिमोट
टाइम झालाय लय.
हे ऑफ केल्यावर गाडीच बंद का?
मग बटन गाडी बंद होईल का? सगळे बंद झालं, आता बंद झालं. नाही, आता रिमोटवरतीच करायचं आहे मला.
रिमोट बी बंद झालं, रिमोट बंद झालं, सगळं बंद झालं.
मग तिथल्या बटन
ते बटन हे म्हणजे मॅन्युअल पण, हे मॅन्युअल आणि हे रिमोट.
नाही, आता झालं. आता रिमोटवर करतोय. हा, रिमोटला गाडी चालू होत नाही.
गाडीत बसेल रिमोट ना गाडी नाही चालवत.
स्पीड वाढवायचं आहे ना ते.
रन करायचं, पळायचं तिथं पण.
कळायचं हे.
आमचं मन शांत होऊ द्या.
बस.
आणि अशी ब्लॅक पाठवून द्या आम्हाला पुण्याला बरं का.
बर बर.
लेकराचे एक्सप्रेशन पाहा ना तुमचं.
डिक्कीत नाही बसणार.
मग कुठं ठेवावं लागेल ना आज बाय तिथं ना.
हा, लावून पाहिजे, लावून पाहिजे.
हा डिक्कीत डिक्की मोठी आहे बरं का.
हो, टाकून पाहू.
काय बनवलंय त्याच्यात? वाव, दोन चार दोन चार
उघडून पाय ना इडं ना.
ए टेस्ट केला आम्ही, टेस्ट केला, टेस्ट केलाय, खायचं
दोन चार भेटन का? एक प्लेट आणू का हो?
नको, वास घेऊन, फक्त वास घेऊन पाय.
काय नाही वाज घेऊन पाय. पप्पा म्हणतो खाऊ नको.
वास म्हणजे काय खायला नाही का, वास घ्यायला का मग?
आणि एक प्लेट आणि होय ना, प्लेट आणि एक खोलगट चांगली.
तसं नाही करायचं ते काय आपले बाबा नाही.
ए दादू एक प्लेट आण रे छोटीशी डिश आण.
ए रात्री एकदा काढलं होतं मला, मी फटकवलं असतं शपथ.
सगळ्यांना एक एक गुलाबजामुन. तो काय करायचा माहिती का?
दोघांना लय हाणलं असतं मी.
बर्फ घ्यायचा.
ते काय गुलाबजामुन वा
नंतर आहे ना असं चटकन मारून जायचं झोपलो. ते लहान ते बी नाही बी.
द्या मग.
खाऊशीच वाटलं.
आयुष्य पशु सपेच किती.
एक एक प्लेट आणू का डायरेक्ट?
खायचं ना.
आपण काढू घरात खायला.
हा, हो जाते कोण.
इथंच बाहेर खा आपण, घरात माशा होती.
नका जाऊ खायला, इथं बाहेर.
याच्या हातात ते.
आता काय काय बाकी? सगळं राहिलंय का बाकी? चमचा चमचा आणि एक.
जाऊ द्या.
ते जायचा.
एवढे तर मी एकटीच खाईन.
माशी एक द्या. धर. हम्म?
खाल्लं मी.
चांगला आहे. मुरतोय अजून.
पुरीच्या आजीला चारा.
तुम्हाला घ्या बघा टेस्ट करून कसं काय.
खाऊन बघ.
खाऊन पाहिला का?
तू खाऊन बघ ना.
तयार करायलाच नाही होत.
पापाचा परा आहे हा. पापा थोडे कुठे गेले की लगेच शोध करतो. पापा का परा.
खा ना, थोडं.
हम्म? आला इकडं मिस्टर आल्या.
वाढला.
बाई लाडक्या दाजींना सांगितलं तेव्हा आले, नाही तर काय काय बहिणी काय भाऊ, खायला घाली का लवकर?
तुम्हाला पाच वाजता एवढं धावपळ करत आलोय मी.
म्हणलं, अहो, ती दिवसभर काय म्हणत होती? म्हणलं का बरं काय मग? खूप खूपच बोर झालंय.
बोर झालाय.
ऑफिसमध्ये पण लोक म्हणायला लागले, हा कोणता फॅड आहे नवीन, म्हणले पाच वाजताच birthday. नाही म्हणलं, आता ते बऱ्याच दिवसातून हे झालं असं तसं सांगितलं त्याला बॅकग्राऊंड, म्हणलं पाचलाच आहे. आहे का नाही रे?
हे काय गेलं गेलं नाही का काकडं आज? काय भानगड आहे?
गेला ना, पप्पी बिप्पी घेऊन आला.
हो का?
बाबू बिबू काय नाही म्हणत, अशा वेळेस घ्यायचं टपक्यान काढून. बाबू म्हणलं लाडत ते मी पोरं.
खायचंय तुम्हाला?
ते पोरं लय तुझ्यासारखे डेंजर आहे.
हा? तुम्ही खायचंय का?
एक आम्हाला जीवांची आगाव.
काय केलं अगं, काय केलं तर?
काय केलं सांगू तुम्ही?
हा, काटे टोचले तुला.
सांग ना काय केलं, सांग ना.
तुम्ही माझं कामच ऐकत नाही म्हणून
कोणतं काम आता तू कोणतं हे आणायचं मी आणतो
आता म्हणले टाच मारून आणा त्याला.
ए, आणू, झाडं झोपली आता.
इकडं चाललंय.
आता माझ्या मावशीकडे
मेवणीने काम सांगितलंय.
जायचंय का?
हो, तुमचा आयफोन तर द्या माझ्याकडं, माझा घ्या तुम्हाला.
ए, नका देऊ.